तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत आहे ना? बरं ठीक आहे, काय अडचण नाही. तर धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. आजचा स्पेशल व्हिडिओ मित्रांनो चारा. तर आपल्या मेंढरांना चारा कसा काय आणि कशी चरती हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय आज मित्रांनो. आणि खरंच आम्ही बारामतीच्या वर्त म्हणजे आमच्या गावा शेजारी आलोय बरं का आता. तर ह्या लिंबाच्या झाडावर पावसा कोकतोय बरं का, म्हणजे कोकिळा तो अगदी पावसाला बोलावतोय आणि पाऊस आला की चारा पाणी हे अशा प्रकारे होणार. कुठे रे बाबा तू? हे पावशा. ज्या ठिकाणी आपण मित्रांनो मेंढरं चारतोय त्या ठिकाणी जिकडं बघील तिकडं सगळं सपाट रान आणि काळवाट रान आहे बरं का. इथं थोडा जरी पाऊस आला ना, थोडा नॉर्मल जरी शितुड पेंडवलत तरी अक्कल जायचं काम होणार आहे, कारण चिखोल होणार सगळा, इथं दगड बघायला सुद्धा नाही बरं का. तर या अशा प्रकारचा मित्रांनो चारा चिरक म्हणायचं बरं का याला, चिरक मेंढरं अगदी आवडीने खातीत. अशा प्रकारे आपली मेंढरं चरतीत ह्या सुंदर अशा चाऱ्यात बरं का. सगळं पटांगण आहे एकदम व्यवस्थित. आणि बाबा गेलेत घरी काल बाजरी पेरायला. तर आता पाऊस पाणी भरपूर झाला या आमच्या बी गावाला मित्रांनो, आणि बाजरी हे पेरायची. आता बाजरी पेरून झाली की मग चार आठ दिवसांनी जायचं या घरी. आणि महत्वाची गोष्ट मित्रांनो, चित्राबाला ज्ञान किती असतं तुम्हाला सांगतो. माझं एक कोकरं आप्पाच्या खंडात गेलंय बरं का, लिंब आप्पाच्या मेंढरात एकच कोकरं गेलंय. तर ते कोणच्या मेंढीचं गेलंय, काळ्या मेंढीचं गेलंय बरं का तुम्हाला सांगतो. म्हणजे आता ह्यात मेंढरू, ते मेंढराला मी बोलावतो, ते मेंढरू लगेच बघा आपल्याला हाक मारीला, टॅक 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 काळे टॅक टॅक हो, तेव्हा टॅक टॅक हो काळी. तेव्हा ते काळं मेंढरू तुम्हाला अगोदर बोललो होतो, त्याला टॅक टॅक काळे म्हणलं की ती वराडते बघा, टॅक टॅक काळे काळे. तर अशा प्रकारे मित्रांनो त्याला टॅक टॅक म्हणलं म्हणजे तिचं लेकरू मी आणलं या असं वाटलं बरं का तिला. कुठं आहे तुझं लेकरू, तू का सोडलं? काळे टॅक टॅक आहे का? टॅक टॅक म्हणलं की त्या चित्राबाला आपल्या मेंढराला असं वाटतं की बाबा आपलं लेकरू कोकरं आणलंय बरं का मालकाने असं. हो का, या ऊसाच्या बांधाने असं गवत आहे बरं का मित्रांनो. आता ऊसाच्या बांधाने बी आम्ही चारतो, पण मेंढरं पडकाने शिकडं आता फुगून आपली मोकळी डाकळी चालली ते. तर काय मेंढरं पडले ते ऊसाच्या बांधावर. आणि महत्वाचं म्हणजे मित्रांनो, ही दहा रुपयाची नोट अशी मुरपुटून आपल्या दोन बोटात कायम ठेवायची बरं का. कारण असा विषय, पान फुकलं त्याला म्हणायचं पान फुकायचं बरं का. ह्याचा आवाज काढायचा नोटाचा, इथं फुकून आवाज काढला की मेंढर आपली अगदी आपल्या मागं पळत येतात बरं का. आता तुम्हाला सिंपल मी दाखवणार आहे कसं पान फुकल्यावर रिॲक्शन होतंय बरं का मेंढराचं. आता मित्रांनो पान फुकून मेंढरं बोलवायची कशी तुम्हाला दावतो बरं का. आता ही मेंढरं आपली आरामशीर थांबली ते आणि मी पान फुकतो बरं का. बघा, तर असं पान फुकलं का नाही की मेंढरं अशी गोळा होऊन चाराय नादावले चराय नादावलेली मेंढरं पान फुकले की गोळा होऊन लगेच येणार बरं का. अगदी बांधा कोंदातली कसलंही असू दे चारा, लगेच गोळा होऊन एका लाईनीत आली का नाही माझ्या मागे. तर अशा प्रकारचं मित्रांनो ही पानाची सिस्टीम आहे. कारण कधी कधी चराय नादावल्यावर मेंढरं बोलावल्यावर सुद्धा येत नाहीत बरं का. त्यामुळं असं पान फुकलं की मेंढरं गोळा होतीत. म्हणून साठी हे मित्रांनो पान. आणि ह्या पानाचा विषय असा आहे, आपण दुसरं कशाचं बी ठेवू शकतो पण दुसरं राहत नाही, त्यामुळे ही नोट आपण जपून ठेवतो, त्यामुळं नोट अगदी उपयोगी येते बरं का. तो काय अशा ऊसाच्या कडेने मित्रांनो या अशा प्रकारचं गवत बरं का. तर या गवतावर अगदी तुटून मेंढरं पडते ते. आणि आम्हाला आता ऊसाचं एक सुद्धा पान खात नाहीत बरं का मेंढरं, ऊसाला अजिबात खात नाहीत. पण कसं असतं, काही शेतकऱ्यांना कळत नाही बाबा, ती म्हणतात ऊस खात्यात. पण मग मित्रांनो असल्या गवतातनं सुद्धा आम्हाला चालावं लागतं बरं का. तर कशाचीच भीती वाटत नाही, कारण आपल्या बाळूमामाचा आशीर्वाद आणि पांडुरंगाची भक्ती आहे मित्रांनो, आणि भगवंताचा आशीर्वाद असल्यामुळं पाठीशी उभा असल्यामुळं अजिबात कशाचीच म्हणजे आजपर्यंत कुठल्याच धनगराला मित्रांनो म्हणजे मेंढपाळाला तो कशातनही पाय टाकतो, पण कुठल्याच मेंढपाळाला अजिबात कधीच धक्का लागला नाही चुकाट्याचा बरं का मित्रांनो. त्यामुळे ना आणि खरंच म्हणजे असं एवढं रानावनात फिरणं, बघा या असल्या गवतातनं फिरणं, असल्या गबाळातनं फिरणं म्हणजे एवढं सोपं नाही. आणि कुठं बी न बघता पाय टाकणं एवढं सोपं नाही, तरी बी कुठंच कधीच घटना घडत नाही मित्रांनो अशा प्रकारची. त्याचं कारण एकमेव असं आहे की आपल्या भगवंताचा म्हणजे बाळूमामाचा आणि पांडुरंगाचे आशीर्वाद बरं का मित्रांनो, आणि ह्या लक्ष्मीचा आशीर्वाद हिच्या पोटात आम्ही घालतो म्हणजे तिचा आशीर्वाद, हजार जीवाचा आशीर्वाद घेणं म्हणजे सोपं नाही मित्रांनो. आणि त्यांचं खरंच पुण्य पुण्याचं काम असतं जेव्हा म्हणजे जीव जाणणं हे. आपण कुठंतरी कुणाची तहान भागवली, भूक भागवली, आता जसं की बाबा आपण माणूस आहे मित्रांनो, तर आपल्याला वेळ कशाची म्हणजे वेळ येते, कसली बी वेळ येऊ द्या, पैशाची येऊ द्या, पाण्याची येऊ द्या, दहा पाच रुपयाची, बाबा आपल्याकडं समजा त्याच्या मागणी एवढं जरी नाही झालं तरी दादा रे बाबा माझ्यापाशी एवढं आहे, तुला एवढं मी देऊ शकतो, ह्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे नाही.
तर मित्रांनो वेळ भागवली ना आणि वेळेची किंमत जर जाणली समजा आपण दुसऱ्याची, तर पांडुरंग कुठं नाही कुठं आपल्याला मदतीला हा उभा राहतो बरं का. तर असं एक माझं वैयक्तिक म्हणणे आहे मित्रांनो. त्याचा विषय असा आहे की ह्या लक्ष्मीला मी चारतो, म्हणजे या मेंढरांना आता शंभर मेंढरांना शंभर मेंढराचं पोट भरायचं मित्रांनो, म्हणजे त्यांचा काहीतरी आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, त्यामुळं त्यांचा आशीर्वाद मला लागतो. आणि मला कुठंच बाबा अशी माझ्या जीवाला धक्का ला-, लागत नाही, एवढ्या गावतातनं फिर, गबाळातनं कुठेही फिर, त्यामुळं काहीच अशी म्हणजे भीती वाटत नाही मित्रांनो. असं एक म्हणजे वेळ जाणली नंतर आणि भुकेलेची भूक जाणली, तानेल्याची ताण जाणली ना की कुठं नाही कुठं तरी पांडुरंग उभा राहतो बरं का आपल्या पाठीशी. म्हणून म्हणतो मित्रांनो, भुकेलेल्याची भूक जाना, ताणल्याची ताण जाना, आणि वेळेप्रसंगी एखाद्यावर वेळ आली तर त्याची वेळेची किंमत नक्की ठेवा बरं का. अशी एवढीच माझी इच्छा आहे, बाकी काहीच नाही. आणि ह्या जन्मात दुसरं काहीच नाही, फक्त आणि फक्त दोन शब्द गोड बोललं आणि एखाद्याची वेळ सोडवली, ह्यातच खरा आपला आयुष्य आहे, बाकी काहीच नाही याच्या व्यतिरिक्त बरं का. कितीही कष्ट केलं आणि कितीही काय केलं आणि किती चोरी लबाड्या केल्या तरी सगळं जाग्यावरच ठेवायचंय आणि आपण हाय असं मोकळं जायचंय, मोकळा आलाय आणि मोकळा जायचंय बरं का. त्यासाठी आपलं कष्टाने खावं आणि कष्टाने राहावं, बस, याच्या व्यतिरिक्त काहीच नको असं मला वाटतं बरं का मित्रांनो. तर महत्वाचा विषय मित्रांनो, आता या अशा प्रकारचा चारा खातीत म्हणल्यावर काहीच अडचण नाही आणि पटांगाने ऊस सोडून इकडं दुसरं धान काहीच नाही बरं का. तर संध्याकाळी आपण बिना वाघरीची मेंढरं रात्रभर बसतीत बरं का आमची, बिना वाघरी, वाघर द्यायची नाही काय नाही, एकदम आरामशीर बसते तर मेंढरं. तर निम्मी अर्धी मेंढरं चरती ते आपली थोडी थोडी थोडी, काय मेंढरं फुगून बसली ते, काय मेंढरं फुगून उभी राहिली ते बरं का. तर अशा प्रकारचे निमी मेंढरं फुगली ते, निमी मेंढरं चरती ते, ही बी फुगली ते, पण थोडंफार खाऊशी वाटते म्हणून ती खातीत बरं का. तर आपली मेंढरं आता कमीत कमी तीन टाइम फुगतीत बरं का, तीन टाइम उभी राहते मित्रांनो. आणि हे जत्राबाचा असा विषय, एक पाचच मिनिटं उभं राहायचं, ते पाच ते दहा मिनिटं उभं राहायचं की लगेच लगेच चरायला लागले. तर चला मित्रांनो, आता दिवस मावळा गेलाय आणि आपण मेंढरं वाड्यात नेणार आहे बरं का. आता तर पाचनी टोपणी करायचं, जेवण खाऊन करून निकाळजे झोपायचं. फुगलेले मेंढरं अजिबात हालत नाही काय नाही, बिना वाघरीचीच बसवायची बरं का रात्रभर, सवय आहे मेंढरांना. आता मेंढरं ऊसाच्या कडेला थांबली तर म्हणलं आता भूक थोडीशी लागली होती तेव्हा म्हणलं ऊस खावा बरं का. तर ऊस आणलाय इथला तोडून, मोडला ऊस ना सोलून आता खातोय मस्तपैकी. जरा कवळा ऊस आहे मित्रांनो, त्यामुळं लागा जास्त गोड लागा ना कवळा ऊस असल्यामुळं. पण भुकला आता काय करणार.
भूक राहत नाही ना. मम्मी काय रे, आता रात्रभर राखण करायची बरं का, वाघर दिली नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो आपली मेंढरं बसली ते बरं का, तुम्ही पाहू शकता. वाघर बिगर काय दिली नाही. आता वाजली तर आहे साडे नऊ, जेवण खावणं झाली ते आणि झोपायचे आता. तर तुम्ही पाहू शकता वाघर दिले नाही. रात्रभर आपली मेंढरं एकदम व्यवस्थित अशी बसणार बरं का, कुठं जाणार नाही काय नाही, चारी बिराडाच्या आतमध्ये बसणार. तर थांबतो इथं, धन्यवाद बरं का मित्रांनो.